हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय सिंग्युलर आणि प्लुरल. सिंग्युलर एकवचन, प्लुरल अनेकवचन. I am an actor. I am an actor. मी एक ॲक्टर आहे. आता ॲक्टर हा शब्द आपण मी एक नट आहे किंवा मी एक नटी आहे असं दोन्ही प्रकारे म्हणू शकतो. I am an actor, मी एक ॲक्टर किंवा नटी किंवा नट आहे. ओके. आता ह्याचं जर आपल्याला अनेकवचनी वाक्य करायचं असेल तर जेव्हा आय असतो, सर्वनाम येते, त्यावेळेला आपण वी करतो, कारण आय म्हणजे मी आणि वी म्हणजे आम्ही. त्या आम्हीमध्ये मी पण इन्क्लुडेड असते, मी पण असते आम्हीमध्ये, म्हणून आयचं अनेकवचन we. We am, I am त्याच्याऐवजी आपण म्हणणार वी आर, म्हणून वी आर. आर हे अनेकवचनी सर्वनाम आहे. आणि ॲन ॲक्टर म्हणजे एक ॲक्टर, त्या ॲन ॲक्टरच्या ऐवजी आपण अनेकवचन करताना म्हणणार ॲक्टर्स. ए किंवा ॲन वापरायचा नाही अनेकवचनी याला. आणि त्या नाऊनला, नाऊन म्हणजे नाम, नामाला एस ई एस किंवा जे काही रूप असेल त्याचं अनेकवचनी ते वापरायचं. म्हणून I am an actor याचं अनेकवचन होतं वी आर ॲक्टर्स. ओके. आता महत्त्वाच्या टिप्स ॲज युजल मी शेवटी परत सांगणारच आहे. निश्चित व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. सेकंड सेंटेन्स पाहूया. You are a hawker. You are a hawker. आता इथे मी म्हटलं यू म्हणजे तू अशा अर्थी, आर यू एक वचन असो किंवा अनेक वचन असो, आपण तू किंवा तुम्ही म्हणू शकतो. क्रियापद मात्र आरच आपण यूसाठी घेतो, ते लक्षातच ठेवायचं. यू आर अ लिहिला आहे कारण मला म्हणायचं आहे एक, आणि हॉकरचा अर्थ आहे फेरीवाला, रस्त्यावर जे फेरीवाले असतात तो फेरीवाला. You are a hawker, तू फेरीवाला आहेस, तू फेरीवाली आहेस. आणि त्याचं अनेकवचन, यूचं अनेकवचन यूच होतं. यू आपण एकवचनी पण म्हणतो, यू आपण अनेकवचनी पण म्हणतो, म्हणून सेम राहणार. यूच्या पुढे आरच लावतो. आर हे अनेकवचनीच क्रियापद आहे, पण यूला एकवचन असलं तरीही आरच लावतो. यू आर तुम्ही आहात इथे अनेकवचने म्हणून. हॉकर्स ए काढला कारण एचा अर्थ एक असा आहे, तो ए काढला. हॉकरला एस लावला अनेकवचन म्हणून. You R hawkers हे झालं प्लुरल सेंटेन्स, अनेकवचनी वाक्य. तुम्ही फेरीवाले आहात किंवा तुम्ही फेरीवाल्या आहात, स्त्री पुरुष दोघांसाठीही hawker. Okay. Next sentence, he is a goldsmith. He is a goldsmith. He म्हणजे तो, इज म्हणजे आहे, अ हा ए अक्षर याचा अर्थ एक, गोल्डस्मिथ सोनार, गोल्ड सोनं, गोल्डस्मिथ सोनार.
आणि अनेक वचन करताना ही, शी आणि इटसाठी दे हे अनेकवचनी रूप आहे. ही, शी, इट अनेकवचनी रूप त्याचं दे, म्हणून आपण ही आहे म्हणून अनेकवचन दे घेतलं. आर या इज म्हणजे एकवचनी क्रियापद, त्याचं अनेकवचनी क्रियापद पण करायचं लगेच, तो आर केला. आणि गोल्डस्मिथ एक आहे, त्याच्याऐवजी अनेकवचन आपण गोल्डस्मिथ्स, एस लावला, ए काढला आणि एस लावला. They are goldsmiths, ते सोनार आहेत, अनेकवचनी. Okay, next one, she is a landlady. आता शी म्हणजे ती, इज म्हणजे आहे, ए म्हणजे एक, लँडलेडी याचा अर्थ आहे घर मालकीण, लँड लेडी घर मालकीण, ती एक घर मालकीण आहे, ती घर मालकीण आहे. अनेक करताना आपण शीचं अनेक वचन परत दे म्हणून दे, इज एकवचनी क्रियापद, क्रियापदसुद्धा अनेकवचनी घ्यायचं असतं ते आर, आणि they are landladies, ए काढायचा कारण एक नाही आहे अनेक आहेत म्हणून ए नाही लिहिला. लँडलेडीचं अनेकवचन लँडलेडीज. कसं होतं, शेवट जेव्हा वाय असतो अनेकवचन करताना नियमानुसार वायचा आय होतो आणि पुढे ई एस लागतं, हा नियम आहे. वायचा आय आणि त्याच्या पुढे ई एस, म्हणून लँडलेडीचं अनेकवचन लँडलेडीज. आणि अर्थ त्याचा त्या, आता मी त्या म्हटलं कारण लेडीज म्हणजे स्त्रियाच आहेत फक्त, म्हणून अनेकवचनी त्या, त्या घर मालकिणी आहेत, त्या लँडलेडीज आहेत, त्या घर मालकिणी आहेत. Okay, next one, he is a tenant. He म्हणजे तो, इज म्हणजे आहे, अ म्हणजे एक, टेनंट, टेनंट भाडेकरू, तो एक भाडेकरू आहे. एक वचन झालं. अनेक करताना परत दे घेणार आपण, ही शी इटला अनेक वचन म्हणून आपण दे घेतो. दे इज एकवचनी क्रियापद, त्याऐवजी अनेकवचनी क्रियापद घेतलं आर, they are. ए काढला कारण सिंगल नाही आहे तर प्लुरल आहे म्हणून ए नाही लिहिला, त्या टेनंटला एस लावला अनेकवचनी म्हणून. They are tenants, they are tenants, ते भाडेकरू आहेत. ओके, हे झालं पाचवं वाक्य. सहावं पाहूया. It is a leaf. It वस्तूंसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, बाळासाठी, लहान मुलासाठी, बस, अदरवाईज माणसांसाठी आपण इट नाही वापरत. असा तो इट हा शब्द एकवचनी सर्वनाम म्हणून इज घेतलं, एकवचनी क्रियापद. जसा आपला कर्ता असेल त्या कर्त्यानुसार सर्व क्रियापद ठरतं. कर्ता जसा तसं क्रियापद, हे कायम लक्षात ठेवायचं. ती जोडी परफेक्ट असायला हवी म्हणजे वाक्य परफेक्ट बनतं. इट एकवचनी सर्वनाम, क्रियापदसुद्धा एकवचनी हवं म्हणून is.
ए लिहिलं कारण एक आहे म्हणून ए. लीफ, या लीफचा अर्थ पान, झाडाचं पान. It is a leaf, ते एक पान आहे किंवा हे एक पान आहे. अनेक करताना इटचं अनेकवचनी सुद्धा देच होतं म्हणून दे घेतलं. इज एकवचनाचं अनेकवचन आर, आर घेतलं. लीफ अनेकवचन लीव्ज, ए लिहायचा नाही कारण ते अनेकवचनी करतोय. आता हा लीव्ज कसा आला तर त्याला पण नियम आहे. एल ई ए एफ, जेव्हा शेवटी एफ येतो तेव्हा त्या एफचा व्ही होतो आणि पुढे ई एस लागतं. एफचा काय होतो? व्ही होतो आणि पुढे ई एस लागतं. इथे काय नियम होता? वायचा आय होतो, पुढे ई एस लागतं. असे नियम आहेत अनेकवचन शब्द बनवण्याचे. ते नियम लक्षात ठेवून स्पेलिंग करेक्ट लिहायचं. It is a leaf, हे एक पान आहे. They are leaves, ती पानं आहेत. They are leaves, ती पानं आहेत. Next one, it is a baby. Baby म्हणजे बाळ. बाळाला आपण मराठीत म्हणतो ते बाळ आहे, म्हणून ते बाळ आहे. मग आपण तिथे मुलगा आहे की मुलगी आहे असं म्हणण्याची गरज असतेच असं नाही बाळासाठी. मग ते बाळ आहे असं जर आपण मराठीत म्हटलं आणि इंग्लिश करायचं असेल तर मग त्यावेळेला आपण इट हे सर्वनाम बाळासाठी घेऊ शकतो, जरी माणसांसाठी वापरत नसलं तरीही. It is, it घेतला एकवचनी म्हटल्यावर कर्ता एकवचन, क्रियापद एकवचन, इज ते आहे. अ बेबी एक बाळ, ते एक बाळ आहे. अनेक वचन करताना त्या इटचं दे होणार. ही शी it दे, अनेकवचनी रूप. दे झालं. इज एकवचनी क्रियापद, त्याचं अनेकवचन घेताना आपण आर करायला हवं. They are. ए लिहायचा नाही कारण एकवचन नाही म्हणत होतो आपण, अनेकवचनी बोलतोय म्हणून मग तो ए आपण लावत नाही. They are. आणि बेबी अनेक वचन परत वाय शेवटी आला. रूल काय आहे आपला? वायचा आय होतो, पुढे ई एस लागतं, म्हणून babies spelling. They are babies, ती बाळं आहेत. They are babies, ती बाळं आहेत. Next sentence, it is a child. Child मूल. आता आपण जेव्हा मराठीत म्हणतो ते मूल आहे तेव्हा मूल किंवा पोर म्हणत असाल तर पोर येते, मूल येते. असं जेव्हा आपण म्हणतो एकवचनी मुलाला तेव्हा तो मुलगा आहे की मुलगी आहे असा आपण फरक न करता नुसतं ते मूल आहे एवढं म्हणतो. त्यावेळेला सुद्धा आपण इट हा शब्द हे सर्वनाम घेऊ शकतो. म्हणून it is a child, ते एक मूल आहे. ओके. आता it is a child अनेक करताना इटचा दे होणार, इज या सर्वनामाचं आर होणार, ए आपण लिहिणार नाही आणि चाइल्ड अनेक वचन चिल्ड्रन. मग वाक्य झालं they are children. They are children अर्थ काय? आधी it is a child, ते एक मूल आहे. They are children, ती मुलं आहेत, अनेक वचनी ती मुलं आहेत. आता अजून एक टीप, हा जो चिल्ड्रन हा शब्द आहे, चाइल्ड एक वचन आहे, चिल्ड्रन अनेक वचन आहे. कधी कधी चुकून त्या चिल्ड्रनला एस लावला जातो, चिल्ड्रन्स असं म्हटलं पण जातं आणि चिल्ड्रनला लिहिताना पण चुकून एस लावला जातो. ती चूक आहे, पण असं आठवण ठेवायची, चूक करायची नाही आहे. चिल्ड्रन एस लागत नाही कारण चिल्ड्रन हा शब्दच अनेकवचनी शब्द आहे. चाइल्ड एकवचन, चिल्ड्रन अनेकवचन, हे लक्षात ठेवायला हवं. ती बरेचदा अशी चूक होते म्हणून सांगितलं स्पेसिफिक. आता पुढचं, इथपर्यंत तर क्लिअर झालं असेल. प्रत्येक ठिकाणी आपण काय केलं आहे, सिंग्युलरचं प्लुरल केलं आहे, एक वचनाचं अनेक वचन केलं आहे. आता इथे एक लिहिते महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे आय हे एक वचन आहे, त्याचं अनेक वचन होतं वी. आयवालं वाक्य अनेक वचनी करायचं झालं तर वी लावायचं आहे. ही किंवा शी किंवा it, ही किंवा शी किंवा इट ह्याचं अनेकवचनी होणारे कायम दे. ही असो, शी असो किंवा इट असो, अनेकवचन दे. आणि यू याचं अनेकवचन म्हणून यूच असतं. यू एकवचन, यू अनेकवचन. एकूण प्रोनाऊन्स किती आहेत सर्वनामं इंग्लिशमध्ये महत्त्वाची मुख्य पे बेसिक अशी सात आहेत. आय घेतला आपण, ही शी इट घेतले आपण, दे घेतलं, वी घेतलं आणि यू, साती प्रोनाऊन्स. त्यामुळे हे टेबल जर लक्षात ठेवलं तर एकवचन अनेकवचन अगदी सोपं होईल. महत्त्वाची अजून एक टीप, जेव्हा एकवचन आणि अनेकवचन असे करते तुम्हाला बरोबर क्रियापद बदलायचं असतं तेव्हा ॲम किंवा इज वर्तमानकाळी क्रियापदं आहेत, दोन्ही एकवचनी आहेत आणि त्या दोन्ही यांचं अनेकवचन आर होतं. ही गोष्ट जोडीला लक्षात ठेवायलाच हवी. कर्ता एकवचनी क्रियापद एकवचन अनेक सॉरी कर्ता एकवचनी क्रियापद एकवचनी, कर्ता अनेकवचनी क्रियापद अनेकवचनी असंच असायला हवं. कर्त्यानुसार क्रियापद बनवायचं हे पण लक्षात ठेवायचं वाक्य बनवताना. ओके, म्हणून ॲम किंवा इज एकवचन अनेकवचन करताना आर घ्यायचं. कुठची क्रियापदं आहेत? प्रेझेंट टेन्स. सगळी वाक्य आजची सगळी वाक्य कुठच्या काळात आहेत? सिम्पल प्रेझेंट टेन्समधली वाक्य आहेत. Simple present tense, simple present tense मराठीत आपण म्हणतो साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स. ह्या आजच्या खूप महत्त्वाच्या Tips. आता मी इथे अर्धवट थांबलेले कारण एक टप्पा माझा सांगण्याचा पूर्ण झालेला. नेक्स्ट टप्पा आता मी कसा लिहिला आहे की it is a child, ते मूल आहे. अनेक वचन they are children, ती मुलं आहेत.
आता आपण बाळ कुठच्याही शब्दाला असा तुम्ही विचार करून तुमची तुमची वाक्य घरी बनवा नक्की. ओके, काय विचार करायचा आहे की चाइल्ड ते मूल आहे, याऐवजी आपण म्हणू शकतो तो मूल आहे. मग तेव्हा आपण लिहू शकतो, आधी मी पहिलं आय लिहिलं आहे, मी मूल आहे. एखादं लहान मूल जर म्हणत असेल मी मूल आहे असं म्हटलं कोणी जर, तर आपण हे वाक्य पण करेक्ट होईल, मी मूल आहे, I am a child, I am a child, मी मूल आहे. अनेक वचन परत कसं होणार, वी आर चिल्ड्रन, आम्ही मुलं आहोत. वी आर चिल्ड्रन, आम्ही मुलं आहोत. त्याप्रमाणे तो मूल आहे असं जर आपण म्हटलं, तो मूल आहे, तर he is a child, तो म्हणजे he, he is a child. अनेक वचन करायचं झालं, ते सगळे मुलगे आहेत, मग काय म्हणू, मुलगे म्हणायचं नाही आहे फक्त इथे, मूल अशा अर्थी चिल्ड्रन आहे, ते सगळे मुलं आहेत असं म्हणू फार तर. They are children, they are children हीच अनेक वचन दे इथे लिहिलं आहे. She is a child, ती मूल आहे, ती अजून मूल आहे असं जर म्हणायचं असेल, she is a child, she is a child, ती मूल आहे, त्या मुलं आहेत असं म्हणायचं झालं मुलींसाठी सगळ्या, तर they are children. परत अनेक वचन शीसाठी सुद्धा they, they are children. आणि अजून आपण कसं म्हणू शकतो, you are a child, तू एक मूल आहेस, you are a child, तू एक मूल आहेस. मग अनेक वचन काय होईल, you are children, तुम्ही मुलं आहात, you are children, तुम्ही मुलं आहात. असं सगळं प्रत्येक वाक्य असं आपण बनवू शकतो. I am an actor, he is an actor, they are actors, she is an actor, they are actors, she is an actress असंही होतं. पण हल्लीच्या मॉडर्न टाईम्सनुसार, मॉडर्न काळानुसार स्त्री आणि पुरुष असं जर डिव्हिजन नको असेल तर आपण शी is an actor असंही म्हणू शकतो. तिला आपण ॲक्ट्रेस म्हणू शकतो आणि ॲक्टरही म्हणू शकतो. अशी प्रत्येक वाक्य आपण विचार करून इतक्या प्रकारे करू शकतो. हे चाइल्डवालं वाक्य मी संपूर्ण खाली इथपासून ते इथपर्यंत फक्त चाइल्ड आणि चिल्ड्रनची पाच सात वाक्य केली आहेत. एक दोन तीन चार पाच वाक्य आहेत. पाच वाक्य करून त्यांचं एकवचन अनेकवचन लिहिलं आहे. असं प्रत्येक वाक्यानुसार विचार करून तुम्ही वाक्य बनवू शकता. आता एक अजून गोष्ट इथे, she is a landlady. Landlady म्हटल्यावरती घर मालकीण आहे, स्त्री आहे नक्कीच. मग इथे मात्र आपण he is a landlady असं नाही म्हणू शकत. तो लँडलेडी आहे, तो घरमालकीण आहे असं नाही म्हणता येणार. म्हणून तेवढा विचार करून वाक्य तुम्ही लिहा आणि बघा तुम्हाला जमतायत की नाही, कारण सोपं आहे. टिप्स मी सांगितल्याच आहेत, सगळी वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्समधली आहेत, साध्या वर्तमान काळातली. आणि मला तरी वाटतंय सगळं क्लिअर झालंच असेल तुम्हाला. सो आज मी थांबते. नक्की प्रयत्न करून पहा, तुमची तुमची वाक्य बनवून वेगवेगळे शब्द घेऊन प्रॅक्टिस करा, बोला, नुसतं लिहू नका. लिहा आणि पाच पाच वाक्य तयार करा लिहून आणि बोला. एकदा दोन तीन वेळा वाचा आणि न बघता मग बोलायला लागा आरशासमोर उभं राहून. अशीच प्रॅक्टिस कायम करा, इंग्लिश बोलायला सोपं पडेल. Thank you very much for watching this video today. Bye.